नमस्कार, दुर्वा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सुजितदादा ढोले व सचिव माननीय श्री तानाजीभाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर येथील पळसपाडा येथे होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
गणपतीला आवडतो दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडतो दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळशी. सचिन रावांचं नाव घेते पळसपाड्याच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या दिवशी.
क्या बात है.
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय. कोण आलंय बघ?
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातील वेळ घालून खेळ खेळूया नवा.
56, 57, 58, 59, 60.
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसार.
कोण आलंय बघ? शाळेला उशीर होतोय.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, अर्जुन रावाचं नाव घेतो सवासनाच्या मेळ्यात.
अन्नावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर तूप, तुपासारखे रूप, दारात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी, रामदास रावांची मी राणी.
दाराला कोनाडा, कोनाडा दिवळी, दिवळीत पैका, गणेशरावांचं नाव घेते, लक्ष देऊन ऐका.
बाहेरची कोण साईनाथ रावांचे नाव घेते, चौरे घराण्याची सून.
चांदीचं ताट, सोन्याची समई, सद्गुरूंचं नाव घेते, सगळ्यांचा आग्रह निमंत्रण.
कार्यक्रम प्रसंगी शहापूर तालुका महिला अध्यक्ष माननीय दीपालीताई भेरे यांच्याकडून सर्व महिलांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच सर्व लहान मुलांना बिस्किट देऊन त्यांचं कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पळसपाडा येथील सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्याकरता दीपालीताईंनी सर्व महिलांचे आभार व्यक्त केले.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
देवा ग्रुप कडून या ठिकाणी सन्मान करत आहेत शहापूर तालुका महिला अध्यक्ष दीपालीताई भेरे यांच्याकडून त्यांचा बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येईल.
कोण आलंय बघ?
मध्ये त्या महिलांच्या
शाळेला उशीर आज कामवाली बाई पण नाही आली.
दीपालीताईंना मी विनंती करतो की अर्चनाताईंना या ठिकाणी साडी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. जोरदार टाळ्या.
वरती जर तारीचा मोर नाचरा हवा संसार.
देवा ग्रुप असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असते. शैक्षणिक, सामाजिक आणि मनोरंजनाचे खेळ देवा ग्रुप सातत्याने घेत असते. त्यामधील हा एक मनोरंजनाचा खेळ. राजश्री ताईंचा या ठिकाणी सन्मान होत आहे. खूप खूप अभिनंदन.
जर तारीचा मोर नाचरा.